हाय, हॅलो, welcome आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही आलेत आणि कारण असं की सध्या जे शेड्यूल आहे ते फुल्ली पॅक्ड आहे, त्यामुळं वेळच नाही मिळाला मला शूट करायला. बट आता नक्की ट्राय करेल, यापासनं पुढे मी रेग्युलर अपलोड्स करेल every Saturday or Sunday 11 AM. So तुम्ही नक्की बघत राहा माझं चॅनल. सो आज व्हिडिओ शूट करायचं मेन कारण म्हणजे असं की पुण्यात पाऊस सुरू झालेला आहे आणि छान मस्तपैकी पावसाळा हा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यासोबत एक छान रोमॅन्टिक कॉम्बिनेशन म्हणजे मस्त गरम गरम वाफाळता चहा आणि सोबत मस्त प्लेटमध्ये भजी. किती छान कॉम्बिनेशन आहे ना हे. पण हा ताव मारल्यानंतर जे काही आपल्या स्किनवरती दिसायला लागतं भजी आणि सगळं ते जंक फूड, त्यामुळेच हा व्हिडिओचा घाट. सो पावसाळ्यात आपल्या स्किन केअरची काळजी कशी घ्यायची या मी तुम्हाला छोट्या मोठ्या टिप्स, अगदी उपयुक्त टिप्स अशा सांगणार आहेत. सो आपण चला व्हिडिओकडे वळूया आणि सुरू करूया आपला monsoon skincare tips video. पुढे आणि या वडापावमुळे माझ्या स्किनची जी बँड वाजली आहे ते तुम्ही बघू शकता. सो म्हणूनच ही R&D करायची गरज पडली आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ. सो आपली सगळ्यात पहिली जी टीप आहे ती आहे म्हणजे क्लिन्सिंग. सो आता क्लीन्स कसं करायचं फेसला, कारण पावसाळ्यात ऑलरेडी आपली स्किन जी असते चिपचिप झाली असते आणि जेव्हा आपण एकदम हार्श केमिकल असलेलं फेसवॉश यूज करतो ती स्किन अजून चिडते, ते पोर्स अजून ओपन होतात आणि अजून आपल्याला ॲक्नेचा त्रास होतो. म्हणून तुम्ही क्लिन्झिंग करताना किंवा फेसवॉश निवडताना अगदी माइल्ड हलका असा फेसवॉश निवडा. तुम्हाला प्रोडक्ट रिकमेंडेशन मी साईडनी देईल, जे जे माझे प्रोडक्ट रिकमेंडेशन आहे. एक मे बी थोडं हाय एंड आणि एक मे बी थोडं लो एंड असं असू शकतं प्राईज वाईज. सो मी असे दोन प्रोडक्ट रिकमेंड ट्राय करेल तुम्हाला नक्की द्यायला. सो तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता बाजूला. सो क्लिन्झिंगमध्ये काय होतं, अगदी माइल्ड आणि हलक्या स्वरूपाचा फेसवॉश तुम्ही निवडायला पाहिजे, जेणेकरून तुमचे स्किनची घाण पण निघेल आणि तुमची छान त्वचा जी आहे ती सॉफ्ट राहील आणि जेवढं तेल आवश्यक आहे स्किनला तेवढंच आतमध्ये छान लॉक केलं जाईल. नैसर्गिक ओलावा जे नॅचरल ऑइल असतं स्किनचं ते टिकून राहायला मदत होईल. म्हणून तुम्ही एकदम माइल्ड फेसवॉश यूज करू शकता किंवा तुम्हाला क्लिन्झिंग क्रीम लावून अगदी चोळून छान मस्तपैकी मग कॉटननी जर क्लीन्स करायची सवय असेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल जे पण लोशन तुम्ही यूज करताय, फॉर एक्झाम्पल एखादं क्लिन्झिंग मिल्क यूज करता आहे तर क्लिन्झिंग मिल्कमध्ये थोडंसं पाणी ॲड करून नंतर ती स्किनला छान चोळा आणि नंतर कॉटननी हलक्या हाताने ती पुसून टाका, जेणेकरून तुमची स्किन मस्तपैकी छान अशी क्लीन होऊ शकते.
सेकंड टिप जी आहे ती आहे एक्सफोलिएशन. सो एक्सफोलिएशनमध्ये काय होतं की आपण एखादा स्क्रब घेऊन छान मस्तपैकी त्या स्क्रबने आपली स्किन सोडतो, जेणेकरून छान मस्तपैकी आपली स्किन ही ग्लो होईल आणि मस्तपैकी एकदम ताजी तवानी आणि अगदीच घाण जी असते ती अगदीच नाहीशी होईल. सो एक्सफोलिएशनमध्ये काय होतं ना, तुम्ही हे नेहमी नेहमी यूज नाही करायला पाहिजे. जर तुमची ॲक्ने प्रोन स्किन असेल तर तुम्ही 2 आठवड्यामधनं एकदा एक्सफोलिएट करायला पाहिजे. आणि जर तुमची ॲक्ने प्रोन स्किन नसेल, नॉर्मल स्किन असेल किंवा ड्राय स्किन असेल तर तुम्ही आठवड्यातून दोनदा हे यूज करू शकता. माझ्या हिशोबाने तुम्ही अगदी माइल्ड साईडला याच्यासाठी जायला पाहिजे. अगदी माइल्ड एक्सफोलिएशन क्रीम यूज करायला पाहिजे. मॅककॅफेनचे प्रोडक्ट अगेन खूप छान आहे, त्याचा स्क्रब पण खूप छान आहे, मी यूज केलेला आहे, तुम्ही त्याला नक्की ट्राय देऊ शकता. मी जनरली फॅन नाही आहे एक्सफोलिएशनची, कारण मुळातच ती संकल्पना जी आहे, जी स्किन अशी घासायची, ती मुळातच माझ्यासाठी खूप भीतीदायक आहे. तर मी खूप इरेग्युलर आहे एक्सफोलिएशनमध्ये. सो मी जनरली एक्सफोलिएट नाही करत स्किन माझी, फेसची तर अजिबातच नाही. सो लावायचं झालं तर मी नॅचरल एक्सफोलिएशन यूज करू शकते, लाईक बेसन पावडर जे झालं तुमचं, परत तुमची मसुरीची डाळ झाली जी बारीक तुम्ही फाईन पेस्ट करून छान त्यांनी एक्सफोलिएट करू शकता. असे नॅचरल स्क्रबर जे आहे ते मी यूज करेल, बट जनरली मी केमिकल स्क्रबिंगमध्ये जनरली मी नाही जात. बट तुम्हाला ट्राय द्यायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय देऊ शकता आणि तुमची स्किन ही एक्सफोलिएट करू शकता. सो माझं यूज न करायचं कारण असं की माझी ॲक्ने प्रोन स्किन आहे आणि उगाचच त्यांनी घासत बसल्याने अगेन त्याचे जे ॲक्ने जे पोर्स असतात ते अगेन ॲक्टिवेट होतात आणि लगेच तुम्हाला ॲक्ने यायला सुरुवात होते. म्हणून मी जनरली हे नाही यूज करत, म्हणून मी हे बरेचदा एक्सफोलिएशनची जी स्टेप आहे ती बरेचदा मी स्किप. सो माझी थर्ड टिप जी आहे ती आहे मॉइश्चरायझिंग. सो moisturiser यूज करताना जनरली तुम्ही नॉन कोमोडोजेनिक moisturiser यूज केला पाहिजे. सो आता नॉन कोमोडोजेनिक मीन्स what, की नॉन कोमोडोजेनिक मॉइश्चरायझरमध्ये काय असतं, असे इन्ग्रेडियंट्स असतात जे तुमचे पोर्स जे आहे ते बंद करत नाही आणि स्किनचे पोर्स बंद झाले की काय होतं, तुम्हाला ॲक्ने यायला सुरुवात होते, फुंशी फोडं असं काही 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 स्किनवरती येत राहतं. त्यामुळे जनरली तुम्ही, मी तर सजेस्ट करेल की तुम्ही साधं सरळ सोपं जर तुम्हाला moisturiser अगदी हलकं moisturiser निवडायचं असेल स्किनसाठी रेनी सीझनमध्ये तर तुम्ही वॉटर बेस्ड मॉइश्चरायझरकडे जा आणि तुम्ही वॉटर बेस्ड मॉइश्चरायझरचाच यूज करा. न्यूट्रोजिनाचं जे आहे माझं वॉटर बेस्ड moisturiser, ते माझं अप्रतिम असं moisturiser आहे आणि माझं one of the favourite moisturiser आहे. थोडं हाय एंडला आहे बट अगदी छान मस्तपैकी काम करतं आणि पावसाळ्यात हे अगदी जाईलच जाईल असं मला वाटतं. सो तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो नक्की ट्राय करू शकता ते moisturiser. सो सांगायचं तात्पर्य असंच की moisturiser निवडताना तुम्ही अगदी हलकं हे moisturiser निवडा आणि त्याचे इन्ग्रेडियंट्स चेक करताना ते ऑइल बेस अजिबात नको. तुमची स्किन ड्राय असो, तुमची स्किन नॉर्मल असो की तुमची स्किन ऑइली असो, पावसाळ्यामध्ये moisturiser हे तुम्ही नेहमी वॉटर बेस्ड मॉइश्चरायझरच यूज केलं पाहिजे.
सो अगेन तुम्हाला नाही आहे, तुमचं बजेट नाही आहे की तुम्ही एवढ्या हाय एंड प्रोडक्टकडे नाही जाऊ शकत, अदरवाईज तुम्हाला नाही कळत आहे की माझ्याकडे moisturiser आहे बाबा आणि मला नाही चेंज करायचं कारण ते एकच मला सूट होतं आहे आणि त्यामध्ये पण एक्सपेरिमेंट नाही करायचं आहे, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही एखादं लोशन निवडू शकता, त्या लोशनला डायल्यूट करू शकता. डायल्यूट कसं करायचं, त्यामध्ये हलकंसं थोडंसं वॉटर ॲड करून ते छान मस्तपैकी मिक्स करून स्किनवरती अप्लाय करू शकता, जेणेकरून ते moisturiser चं पण काम करेल आणि तुमचे स्किनचे जे पोर्स आहे ते बंद करणार नाही. सो माझी चौथी टिप जी आहे ती मोस्ट इम्पॉर्टंट टिप आहे आणि ती म्हणजे sunscreen. सो sunscreen तुम्ही अजिबात स्किप करू नका. दिवस असेल, रात्र असेल, तुम्ही घरात असाल, ऑफिसमध्ये असाल, तुम्ही उन्हात असाल, बाहेर कुठे पण असाल तर sunscreen अजिबात स्किप करू नका. तुमचं वय जर 25च्या पुढे असेल, तुम्ही रेग्युलरली sunscreen यूज करा. एक sunscreen तुम्ही निवडून ठेवा तुमच्या बजेटनुसार आणि ते sunscreen तुम्ही रोज यूज केलं पाहिजे. जर तुम्ही sunscreen 1 वर्षापर्यंत रेग्युलरली यूज केलं तर तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये जो फरक जाणवेल तो अप्रतिम असेल, हे मी गॅरंटेड सांगू शकते. कारण sunscreen हे एवढं इम्पॉर्टंट आहे आणि आपण एवढं निग्लिजन्स करतो sunscreen कडे की असं वाटतं कशाला आपण घरात आहे तर कशाला sunscreen लावायचं, UV raise सगळीकडेच असतात. सो तुम्ही मान्सूनमध्ये जर तुम्ही बाहेर फिरायला जात असेल, छान मस्तपैकी आउटिंगला कुठं बेत असेल तुमचा जायचा आणि तुम्ही sunscreen स्किप जरी करत असाल, तुम्हाला असं वाटत असेल की आता तर ऊन नाही आहे, आता तर पाऊस आहे, छान मस्तपैकी मंद वारा आहे, सावली आहे, कशाला sunscreen, खूप गरजेचं आहे sunscreen, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला रेनी सीझनमध्ये पण sunscreen लावावं लागेलच, अदरवाईज तुमची स्किनचे जे हाल होतील ना, जे बँड वाजेल ना, ते खूप वेळ लागेल तुम्हाला रिकवर व्हायला. त्यामुळे तुम्ही sunscreen निवडा आणि sunscreen रेनी सीझनमध्ये त्याची रिक्वायरमेंट असते. सो sunscreen चा जो ब्रॉड स्पेक्ट्रम असतो म्हणजेच SPF असतो तो 30 तुम्ही निवडू शकता. किमान त्याचं SPF 30 असलेलं sunscreen तुम्ही निवडू शकता आणि sunscreen तुम्ही रेग्युलरली यूज करायला पाहिजे. सो ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, प्लीज don't miss it. माझी पाचवी जी टीप आहे ते म्हणजे toner. सो toner यूज करताना मार्केटमध्ये भरपूर toner आहेत आणि सगळ्या toner मध्ये तुम्हाला अल्कोहोल हे मिळेल. सो मी सजेस्ट करेल की अल्कोहोल बेस्ड toner अजिबात घेऊ नका. त्यामुळे काय होतं, तुमच्या स्किनचा pH balance नाही होत. तो तुम्हाला टेम्पररी तुम्हाला खूप छान ग्लो देईल, खूप छान इफेक्ट देईल, बट परमनंटली तो डॅमेज करू शकतो. सो तुम्ही एकदम स्वस्तात मस्त toner यूज करायचं झालंच तर रोज वॉटर हे अल्टिमेट toner आहे तुमच्यासाठी. छान मस्तपैकी तुम्ही रोज वॉटर एका बाटलीमध्ये छान घेऊ शकता, टाकू शकता आणि छान मस्तपैकी स्प्रे करू शकता, कधीही स्प्रे करू शकता. हे एकदम अफोर्डेबल असं toner आहे. सो तुम्ही नक्की rose water as a toner use करून बघा आणि याचे नक्की फायदे बघा. So again toner pH balance, मी तुम्हाला पहिले जसं सांगितलं की toner मध्ये अल्कोहोल नको, कारण त्यांनी pH balance खराब होतो, pH balance राखला जात नाही. काय होतं त्यामुळे अगेन पोर्सवरती तुमच्या इफेक्ट होतं. तुमचे पोर्स जे आहेत ते मिनिमाइज झाले पाहिजे, हे toner चं काम असतं जनरली. सो toner मुळे तुमचे पोर्स मिनिमाइज झाले पाहिजे असं toner जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अल्कोहोल फ्री toner यूज केलं पाहिजे. माझी जी सहावी टीप आहे ते आहे म्हणजे hydration, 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 hydration. So पाणी भरपूर प्या, स्मूदीज, शेक्स, ज्युसेस, जेवढं तुमच्या स्किनला आवश्यकता आहे तेवढं अति जास्त तुम्ही पाणी प्या. छान त्यांनी त्वचा तुमची तुकतुकीत होईल. आणि तुम्ही बरेचशा लोकांना बघू शकता की खूप जणांची त्वचा ही खूप तुकतुकीत असते, छान मस्तपैकी ग्लो करते. ती का बरं? कारण ते भरपूर पाणी पितात. त्यांच्या स्किनला जे पाण्याची गरज असते, जे हायड्रेशनची गरज असते ते त्यांच्या शरीरात मुबलक प्रमाणात असतात. सो ज्यांना डिहायड्रेशनचा खूप प्रॉब्लेम आहे किंवा जे कमी पाणी पितात, प्लीज भरपूर पाणी प्या, 8 ते 10 ग्लास पाणी प्या. आणि माझी शेवटची टीप जी आहे ती अशी की नुसतं वरून काहीही चोपडल्याने काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्ही काय खाता आहात तेच तुमच्या स्किनवर दिसेल. जसं की मी व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये तुम्हाला सांगितलं, भजी खाल्ल्यानंतर छान मस्तपैकी जसे ॲक्ने येतात, ते का येतात? कारण दिसायला लागतं की काहीतरी ऑइली पोटात गेलं आहे म्हणून हे छान स्किनवरती मस्तपैकी हे रंगरंगोटी झाली आहे. सो ते न करता भजी खाताना हे पण असू द्या की भाज्या पण खायच्या आहेत, सो फ्रूट्स पण खायचे आहेत, भरपूर विटॅमिन्स मिनरल्स आपल्या पोटात गेले पाहिजे आणि आपण जे खातो तेच आपल्या स्किनवरती दिसतं. सो म्हणून नक्की नक्की ट्राय करा. मी जसा भजींवरती खूप ताव मारला आहे, वडापावरती खूप ताव मारला आहे. सो आता नक्कीच मी ट्राय करेन थोडं कंट्रोल करायचं. सो तुम्ही पण कंट्रोल करा आणि छान मस्तपैकी या मस्त छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही एन्जॉय करू शकता तुमचा मान्सून सीझन. सो हा होता छान मस्तपैकी छोटा आणि छान skincare टिप्सचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.